आप देख रहे हैं K1 Maharashtra Jintur. Jintur शहरात क्षुल्लक कारणावरून ग्राहकाला हॉटेल मालकाने केली मारहाण. जिंतूर शहरातील शिवाजी चौक येथील सपना हॉटेल येथे सकाळी 9 ते 10 वाजेच्या दरम्यान महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्सचा जवान शेख असगर शेख चांद त्याला क्षुल्लक कारणावरून लाकडाने मारहाण करण्यात आली असता परिसरातील लोकांनी शेख असगर शेख चांद याला ग्रामीण रुग्णालय येथे दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला मृत्यू घोषित केले. याबाबत सविस्तर माहिती अशी की मिळाली, शेख असगर शेख खाजा हा नोकरीकरिता मुंबई येथे जाण्यासाठी घरून मौजे केळी येथून 2 मे रोजी सायंकाळी अंदाजे 5 वाजता निघाला. त्यानंतर रात्री अंदाजे 10 वाजता असगर यास त्याच्या वडिलांनी फोन केले असता त्यांनी मुंबई जाणे रद्द झाले असे सांगितले. माहिती त्यांचा भाऊ शेख अफसर यांनी दिली. आज 3 मे रोजी तो जिंतूर शहरात सकाळी वापस आला असता शिवाजी चौकात आव्हाड यांचे सपना हॉटेलवर अंदाजे 9 वाजता नाश्ता करण्यासाठी गेला असता क्षुल्लक कारणावरून त्याला लाकडाने मारहाण झाल्याने नाका तोंडातून रक्तस्राव होत असल्याचे पाहत नागरिकांनी ग्रामीण रुग्णालय जिंतूर येथे दाखल केले असता ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांनी त्याला मृत्यू घोषित केले. यावरून शेख असगर यांचे भाऊ शेख अफसर शेख खाजा वय 24 वर्षे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून हॉटेल मालक शेषराव लक्ष्मणराव आव्हाड, त्यांचा मुलगा अमोल शेषराव आव्हाड, हॉटेलवर काम करणारे बालाजी पांडुरंग रणखांबे, इम्रान बन्याबाई कुरेशी या सर्वांवर कलम 302 नुसार गुन्हा दाखल केला गेला व आरोपींना ताब्यात घेतले असल्याची माहिती परभणी पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांनी दिली. पाहूया त्याची खास मुलाखत. K1 Maharashtra बाबा राज के साथ जिंतूर.
इसम नामे श्रीयुत शेख अजगर शेख ख्वाजा, वय वर्ष 33, व्यवसाय नोकरी महाराष्ट्र सुरक्षा बल म्हणजे महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्स मुंबई, हे सुट्टीवर आपल्या गावी केळी औंढा पोलीस स्टेशन अंतर्गत येतं, जिल्हा परभणी, हे गावी आलेले होते आणि इकडे नातेवाईकांकडे जिंतूरला आलेले होते आणि ते नाश्त्यासाठी एका हॉटेलमध्ये गेले, सपना हॉटेलमध्ये. त्या ठिकाणी तेथील मालक त्याच पद्धतीने वेटर यांच्याशी त्यांचा काही कारणावरून, किरकोळ कारणावरून वाद झाला आणि त्या वादातून त्या नोकरांनी आणि मालकांनी त्यांना मारहाण केली आणि त्यात त्यांचा लाकडाने मारहाण केली, त्यात त्यांचा मृत्यू झालेला आहे. आणि त्यांच्या भावाने दिलेल्या फिर्यादीवरून भारतीय दंडविधान 302 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपींना ताब्यात घेऊन पुढील तपासाची प्रक्रिया सुरू आहे आणि परिस्थिती शांत आहे. धन्यवाद.
आरोपी किती?
उनको मारे बोला उन्होंने, पीठ पे लात डाले, एक जने जल्दी लकड़ी डाला बोला, तो उनको उठा के आइटम डाले बोला हमने, वहाँ से लाए उठा के सरकारी दवाखाने में बताए बोले, तो इलाज चालू है उनका, अब क्या है ट्रीटमेंट करेंगे।
क्या हुआ, क्या हुआ? मर गए?
हाँ।
मर गया ना वो तो?
हाँ, इंतकाल होगा उनका, मर गए बोला।
अच्छा, क्या कौन झगड़े कर रहा था, कौन मारा?
वो शेषराव का एक नौकर था और शेषराव होटल वाले का छोकरा था।
हाँ. अच्छा, दोनों ने मारे.
दो जनों ने मारे उनको।
मी येलदरी कॉर्नरवर उभा होतो.
हां.
माझ्यासमोर ते हॉटेलमधले तीन व्यक्ती, हॉटेल मालक किंवा त्याचा मुलगा आणि त्याचा नोकर, हे तिघांनी त्याला त्याच्यासोबत मारहाण केली. मी स्वतः ते पाहिलं आणि माझ्यासमोर ते रोडवर पडलं. पडल्याच्या नंतर बी त्याने त्याला बुक्के, लाता हे ते मारले, त्याच्या छातीवर मारले. तो ते आमच्यासमोरच पडला, ते आमच्यासमोर मेलं. त्याच्यानंतर हे आमच्या भावाने यांचे 2-3 सहकार्याने त्याला ऑटोमध्ये टाकलं आणि सरकारी दवाखान्यामध्ये आणलं. मग त्याच्या पाठीमागं आम्ही बी आलो, काय झालं काय नाही बघावं, कोण आहे ते कोण नाही बघावं. आम्ही सगळं बघितल्यावर असं कळलं की ते मेला. म्हणून आमच्यासमोर ते घटना झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये ते हॉटेलवाला मालक, त्याचा नोकर, त्याचा मुलगा, हे 3-4 जण आहे त्याच्यामध्ये. हे आपण डोळ्याने स्वतः पाहिलेलं आहे.